शरण शरणू शिवराय हांडे वाई सहतीस यांना नगर रोड भागातून काय अनोळखी पाच सहा इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून अब्डक्ट केले म्हणून खबर मिळालं होतं त्यावर डी सी पी श्री कबाडे डी सी पी श्रीमती अश्विनी पाटील यांनी आपलं पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचचे पथक आहे असे पथक तयार करून ताबडतोब ज्या ज्या दिशेने जाण्याच्या शक्यता आहे त्या दिशेने आमचे पथक रवाना केलं होतं आणि क्राईम ब्रांचच्या टीम तांत्रिक तपासी चालू केलं होतं त्यातून आम्हाला गाडीबद्दलच्या माहिती मिळाली आणि ते ट्रॅक करून आम्हाला कर्नाटक राज्य विजयपूर जिल्ह्यामध्ये इंडी तालुक्यातील ठिकाणी हे पोहोचलेलं अशा खबर मिळाला त्यावर आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीम आणि क्राईम ब्रांचची टीम दोन्ही तिथं पोहोचलं ताबडतोब आणि अभ्यक्त करणाऱ्या अपहरणकर्ते चार लोक आ, अमित सुरवसे सुनील पुजारी दीपक मेश्राम आणि अभिषेक माने अशा चार लोकांना ताब्यात घेतलेल्या आहेत आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत शरण शरणू शिवराय अंडे यांना सुखरूप ताब्यात घेतलेले होतं त्यात ते त्यांच्यावर काही जखमीही होतं तेही आम्ही त्यासाठी ते त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेल्या आहेत त्यांच्यावर आता उपचार चालू आहे ते स्टेबल आहे आणि हे चारही आरोपी आणि जे इतर अनोळखी आरोपी आहेत विरुद्ध एम ए डी सी पोलीस स्टेशनमध्ये खून करण्याच्या उद्देशाने अपहरण करणे आणि बेकायदेशीर मंडळी जमा करून बेकायदेशीर कृत्य करणे आणि सशस्त्र कायदा चार पचवीस अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्या अटक प्रक्रिया आणि पुढील तपास चालू आहे यात श्री कबाडे श्रीमती पाटील श्री ढोरगे श्री, श्री वाघमारे आणि विशेषतः जे पथकांनी तिथं ताब्यात घेतलं श्री शंकर दैगुडे श्री भरत आणि श्री गडवे सर्व अधिकारी आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी मनापासून अभिनंदन करतो त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलं आणि त्यावर आम्हाला अगदी चार साडेचार तासात एक मोठा घटना जे घडायची होतं ते टाळलेल्या आहेत आणि ते विक्टीमला आम्ही सुखरूप पुरस्कृत केलेल्या आहेत बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद